रायगड प्रेस क्लब आणि पेण प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचे औचित्य साधून पेण तालुक्यातील पत्रकार क्षेत्रातील कर्तृत्वान महिला तथा दैनिक रायगड वृत्तवेधच्या संपादिका वंदना प्रसाद पाटील कदम यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यात महिला पत्रकार म्हणून त्यांनी अनेक वर्षे आपल्या लेखणीतून नागरिकांना न्याय देण्याचे काम केले. पत्रकारितेचा वसा घेत आपले कुटुंब सांभाळत पत्रकारितेचे काम एक महिला म्हणून त्यांनी उत्तम केले आहे. या सन्मान सोहळ्याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार सल्लागार बाळ सिंगासने, प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, खजिनदार तथा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती निमंत्रक विजय मोकल, सचिव कमलेश ठाकूर, संतोष पाटील, सुनील पाटील, नरेश पवार, प्रदीप मोकल, प्रकाश माळी, य भी तेरवडकर, सूर्यकांत पाटील, रायगड वृत्तवेधचे उपसंपादक गणेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.